हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? चला, मीही खूप मस्त मजेत आहे. खूप आज आनंदी आहे, कारण मी चाललेले आहे कुठे हे तुम्हाला पुढे व्हिडिओ बघितल्यानंतर समजेलच. तर चला, पहिल्यांदा मी इकडे तयार झाले, आदूला तयार करत आहे, कारण आदू घरामध्ये बसणार नाही म्हटले दीदीसोबत. तर चलो, आमच्या आता दत्त जयंतीचा उत्सव चालू आहे, सगळीकडे पारायण चालू आहेत. तर आमच्याही एरियामध्ये दत्त जयंतीचा उत्सव चालू आहे, पारायण चालू आहे. तर तिकडेच आम्ही चाललेलो आहे आहोत, मी आणि माझी मैत्रीण, आणि हे चंगू मंगू पण आमच्यासोबत येणार आहेत. तर चला, तिकडे पोचलो. तर दत्त जयंती जवळ येत आहेत. आमच्या इथे स्वामी समर्थांचा मठ आहे, तिथे होते कुंकुमार्चन. हा म्हणजे काल मंगळवार. तर तिकडे आता पोचलो, चारची वेळ दिली होती, तर आम्ही इकडे गेलो होतो. तर खूप महिला येत होत्या, भरपूर महिला आमच्या आधी पण पोचल्या होत्या. आता लाईनला थांबलो होतो. आणखीन आता तिथे ते सगळं साहित्य घ्यायचं होतं कुंकुमार्चनचं, तिकडे सगळी आवरावर चालू होती. तर खूप महिला आणि तिथे साड्यांचा कलर बघून तुम्हाला लक्षात आले आला असेल की केशरी कलर घालून यायचा होता. तर बाकीच्या पण महिला स्वामींची तिकडे पादुका येणार होत्या, पालखी येणार होती, तर त्या त्यासाठीच तयारी चालू होती त्या एरिया एरियातील. तर हे माझं पहिलंच कुंकुमार्चन आहे. कसं करायचं काय करायचं हे मैत्रिणी मला सांगितलंच होतं. तर चला, मला लक्ष्मीची पावले मिळालेलीच आहेत. आता हे साहित्य घेतलं मी. तर सांगते तुम्हाला की इतकी वर्ष झाले आता कोल्हापूरमध्ये राहते, पण मला महालक्ष्मीचं कुंकुमार्चन कधीही म्हणजे असं जाता आलं नाही, कारण मुली लहान होत्या आणि ते खूप पा पहाटे असतं, त्यामुळे ते मुली मोठ्या होऊन देत मग करता येईल वगैरे असंच म्हणून ते राहिलं होतं. तर ते स्वामींना समजलं आणि स्वामींनी म्हणजे मला तिथे त्यांच्या आवारामध्ये बोलवून त्यांच्या इथे माझं पहिलं कुंकुमार्चन झालेलं आहे. तर खूप खूप मनाला छान वाटलं. हे माझ्याकडून कधी म्हणजे घडलं नव्हतं आणि कधी घडणार होतं हेही मला माहीत नव्हतं, पण बघू शकता अचानक मला समजलं. तर मैत्रीण म्हणली असं असं जाऊया काय, तर चला म्हटलं जाऊयाच आपण. तर कुंकुमार्चन चालू झालेले आहेत. इतके छान महालक्ष्मीचे वगैरे हे स्तोत्र वगैरे आहेत ना, कानावरती पडले, इतकं मनाला प्रसन्न वाटतं खूपच.
ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारतरुशारिकायै नमः.
तर ह्या सूत्रामध्ये इतकी पॉझिटिव्हिटी आहे ना, तर ब खूप खूप मनाला प्रसन्न करून गेलं. तर मध्ये मध्ये थोडा ब्रेक दिला होता, काही जणींचं कुंकू वगैरे संपलं तर त्यासाठी ब्रेक देतात. तर पहिलं कुंकुमार्चन आणि माझी खूप खूप प्रखर इच्छा होती, मला हे करायचंच होतं, केव्हा करायचं असं दरवेळेला असं ऐकलं ना इकडे कुंकुमार्चन झालेलं आहे तिकडे, तर मला वाटायचं मी पण केव्हा करायचं हे. बऱ्याच महिलांचा सहभाग असतो, बघू शकता इतक्या महिला होत्या ना, खूप महिलांचा, खूप लांबून लांबून महिला आल्या होत्या. आणि स्वामी समर्थांच्या मठामध्ये स्वामी समर्थांच्या जवळ हे कुंकुमार्चन करायचं म्हणलं हे भाग्याचीच गोष्ट आहे. ते स्वामींनी माझ्याकडून घडवून घेतलं. असं अचानकच मला ते समजलं आणि खूप खूप छान वाटलं, मला खूप प्रसन्न वाटलं. तर इकडे कुंकुमार्चन झालेलं आहे. त्या तिथे बसलं ना इतकं तुम्हाला म्हणजे पॉझिटिव्हिटी येते की तुम्ही खूप खूप तुमचे सगळे ट्रेस जे आहेत ना डोक्यामध्ये, तिथं ते सूत्र चालू असताना ते करत असताना सगळं डोक्यातून आपल्या निघून जातं आणि आपल्याला खूप असं पॉझिटिव्ह वाईब्स येतात. तर खरंच एक खूप छान माझा काल मंगळवार होता. तर मार्गशीर्ष महिन्यातील पण मंगळवार होता आणि बघू शकता हे मार्गशीर्ष महिन्यामधलाच मंगळवार आणि हे मी पहिलंच माझं कुंकुमार्चन मी केलेलं आहे. तर आदुकडे दिला होता कॅमेरा, बऱ्यापैकी छान तिनं शूट घेतलेलंच आहे. तर चला मनाला खूप प्रसन्न वाटलं. तर तिकडे काय होणार होतं, काल अक्कलकोटवरून स्वामींच्या पादुका येणार होत्या आणि महाराज येणार होते. तर कुंकुमार्चन झालं, सगळ्या महिला तिथं बसल्या. आता ते पालखी सोहळा होता तिकडे. तर इतकं छान तिकडे गाणी वगैरे होतीत ना, मन खूप खूप सगळा ट्रेस डोक्यातून निघून जातो. इतकं तिथं ऊर्जा असते ना, एक वेगळीच ऊर्जा असते. जे कोणते स्वामींच्या आवारामध्ये बसतात, मठामध्ये बसतात, हे असं स्तोत्र गाणे कानावरती पडतात ना, खूप वेगळीच ऊर्जा असते. ते आपण शब्दात पण सांगू शकत नाही की डोक्यातले सगळे विषय निघून जातात. काय आहे मागं, काय पुढं आहे, आपल्या काहीही आपल्याला लक्षामध्ये राहत नाही. तर चला इकडे आलेले आहेत महाराज अक्कलकोटवरून. तर सगळ्या महिलांना तिथेच बसायला सांगितलं होतं खाली, सगळ्यांना फुलं वगैरे दिली होती. तर सगळ्या महाराजांना इकडे आता नमस्कार करत आहेत. हे महाराज अक्कलकोटवरून आलेले आहेत पादुका घेऊन. तर आता ह्या पादुका आमच्या इथे एरियामध्ये दर्शनासाठी सगळ्यांना ठेवणार आहेत. ज्यांना कोणी यायचं असेल तर दर्शनाला येऊ शकताय, दत्त जयंतीपर्यंत आहेत. तर ह्या महाराजांना पण सगळ्यांनी आता इकडे नमस्कार करत ह्यांचं पण स्वागत करत आहेत. महाराज म्हणत होते मला नमस्कार करू नका, पाठीमागे पादुका आहेत त्याचं दर्शन घ्या. तर सुद्धा महिला त्यांचंही म्हणजे नमस्कार वगैरे त्यांना करत होत्या. तर ही आता ह्या पादुका येत आहेत. तर इतकं इथं ऊर्जा एक वेगळी तयार होते ना, हे मी शब्दामध्ये पण तुम्हाला सांगू शकत नाही. इतकं वातावरण इथं वेगळंच होतं की खूप खूप वेगळं वातावरण होतं. तर ह्या पालखीला सगळे इथं कोण असेल ह्याने सगळ्यांनी फील केलंच असेल. तर इकडं मला झालेलं आहे स्वामींच्या पादुकांचं दर्शन झालेलं आहे, अगदी जवळून झालेलं आहे. कारण माझ्या आयुष्या म्हणजे एक दोन वर्षापूर्वी असं घडलं होतं की आम्ही अक्कलकोटचं तिकीट तिकीट बुक केलं होतं ट्रेनचं, पण आम्ही गेलो नाही. कस का गेलो नाही, कसं गेलो नाही, आम्ही उतरलो पंढरपूरमध्ये. माझे आई वडील गेले होते पंढरपूरला, त्यांना भेटायसाठी आम्ही आधी अक्कलकोटला जाणार होतो, त्यानंतर पंढरपूरमध्ये दुसऱ्या दिवशी उतरणार होतो. पण अचानक सहा वाजता पंढरपूरमध्ये ट्रेन गेली आणि पंढरपूरमध्येच आम्ही उतरलो. सगळ्यांचंच मन काही बदललं, कारण स्वामींची जोपर्यंत तुम्हाला भेटायची इच्छा म्हणजे होत नाही स्वामींना, तोपर्यंत ते तुम्हाला तिकडे बोलवून घेत नाहीत. असंच झालं माझं. त्यामुळं माझं अक्कलकोटला जाणं राहिलं राहिलं होतं दोन वर्षापूर्वी. ते इथं इतक्या जवळून त्या पादुकांचं दर्शन घेतलं ना, खरं स्वामींना भेटल्यासारखं वाटलं.
स्वामींनी खूप जवळून दर्शन दिलं. तर असं झालं होतं दोन वर्षापूर्वी की जाताच आलं नाही अक्कलकोटला, अचानकच वेगळाच डिसिजन झाला आणि ते राहिलं होतं. तर खूप खूप काल इतकं मनाला प्रसन्न वाटलं ना. तर हे माझं म्हणजे मी न विसरण्यासारखंच कुंकुमार्चन झालेलं आहे की अचानक समजलं आणि मी त्याच्यामध्ये सहभाग घेतला. कधी होणार होतं माझ्याकडून हे मला माहीत पण नव्हतं. तर घरी आले संध्याकाळी सात वाजता. तर लक्ष्मीचे पावले मार्गशीर्ष महिन्यातील मंगळवारी माझ्या घरी आलेले आहेत. तर अशीच सगळ्यांच्यावरती कृपा असू दे लक्ष्मीची आणि सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना सुखी ठेव. मी माझ्या व्लॉगमधून माझे जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी पण मी प्रार्थना करते. मार्गशीर्ष महिन्यातील मंगळवारी सायंकाळच्या वेळेला लक्ष्मीची पावले घरी आलेत, पहिलं कुंकुमार्चन माझं. आणि चला आता मी त्याची व्यवस्थित अशी दिवाबत्ती करून पूजा करून घेते. आणि मी माझी खूपच इच्छा आहे अजून मला महालक्ष्मी मंदिरामध्ये पण करायचं आहे, ते मी लवकरच करण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण जानेवारी महिन्यामध्ये पण असतं संक्रांतीमध्ये, तेव्हा मी जाण्याचा प्रयत्न करणारच आहे. तर स्वामींनी तर माझी इच्छा पूर्ण केली. तर स्वामींच्या चरणी माझा नमस्कार. आणि हा माझा कसा वाटला कुंकुमार्चनचा व्लॉग नक्की लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you for watching.